आपड़ा, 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 इकड़े। अरे ही माती किड्यांनी भरली आहे पूर्ण ही शपथ सेम हॅलो कसे आहात सगळे कसा वाटला तुम्हाला गावातील माझा पहिला ब्लॉग हा दुसरा ब्लॉग आहे आणि आ... हा खूप स्पेशल असणार आहे कारण पप्पानी मला उठल्या उठल्या सांगितलं की बाबा आज आपण खजाना शोधायला जाणार आहोत वाढीतला खजाना सो so, मला प्रश्न पडला की बाबा नक्की काय आहे आमच्या पूर्वजांनी काय <laughs> लपवून वगैरे ठेवला की काय ते शोधण्यासाठी किंवा ते कुठे दडलेलं आहे ते बघण्यासाठी ती जी ती सगळी उत्कंठ असते ती तितकीच आहे आता ही एवढी मोठी वाडी म्हणजे ही इथेच संपत नाहीये ही त्याच्या बाजूला ही आत्ता इथे जितकी दिसतीये तेवढीच त्या ते ओढ्याच्या पलीकडे सो so, एवढ्या मोठ्या वाडीतून ती गोष्ट शोधण्यासाठी किती वेळ जाईल किंवा ती मिळेल का ह्या सगळ्या इथपासून आहे हाक आलेली आहे पप्पांची मिशनला सुरुवात करायचं आहे आता मी खूप एक्साईट आहे कारण तो खरच खजानाच आहे एक प्रकारे कारण ती वस्तू किती मोठी असेल किती छोटी असेल किती खोल खणावं लागेल हे काहीच आपल्याला सांगता येत नाही पारई वगैरे घेतली आहे पप्पा चेहरा धुता काका पण आलाय सो वाडीत पप्पा काकाला नाश्ता घेऊन चाललेले आहेत नाश्ता खाऊन जोर येणार जास्त खाटणार तर आता आम्ही निघालोय खजान शोधायला पप्पा त्यांच्या काळचे बेस्ट कबड्डी पट्टू होते त्यांच्या पायांवरून तुम्हाला कळलंच असेल पप्पा सगळीकडे शोधलं पण ते तुम्ही बोललात कसं मूळ वगैरे कुठे बाहेर आल्याला दिसलं नाही कधी काही ट्रिक वगैरे असते का किंवा काय हे झाड आहे ना असं हां तर इथे कुठेतरी असेल त्याचं मूळ हे झाड म्हणजे ही वेल आलेली होती का कधी ती त्याच्यावरती ती चिनी येतात अच्छा काढू आपण ओके इथे कुठेतरी असेल आपण शोधू तू पण ये ना शोधायला उ तू काय अशी बसून राहिली हे ते मूवी दिसत का त्याचं मूव असत सापडलं सापडलं इकडे पण तुम्हाला कसं कळलं की इथे आहे ते हे मूळ आत्ताशी कुठे दिसतं आहे आता ते किती मोठं आहे किती खोलवर रुतलेलं आहे किती पसरलेलं आहे आपल्याला काहीच माहिती नाही आहे आता आता आपण जेव्हा खणू तेव्हाच आपल्याला सगळं कळणार आता इश्यू असा आहे की जेव्हा जेव्हा असं छान मूळ आपण शोधायला जातो तेव्हा तेव्हा त्या ते मुळाच्या अवतीभवती किडे मुंग्या पाखरं ही जमिनीच्या आतली पाखरं ही खूप असतात तर आता ती जर कधी आपल्या आता डोळ्यासमोर आली तर मी तुम्हाला लगेच दाखवेन कारण का हे मूळ खूप पौष्टिक असतं आणि त्याच्यामुळे ह्याच्या आजूबाजूला किडे पण खूप असतात जर ते दिसले जमिनीखालचे किडे तर मी लगेच दाखवेन तुम्हाला कसले किडी ती वाळवी आहे तिला पंख फुटल्यावर ती उडते ती पावसाळ्याच्या सुरुवातीला बाहेर पडते खणकाम अजून सुरूच आहे पण ते मूळ किती मोठं आहे किती रुंद आहे अजून काही कळलेलं नाही आहे त्याचा अंदाज येण्यासाठी आपल्याला खणत राहावंच लागणार आहे नारळाच्या झाडाची सुद्धा त्यामध्ये मिक्स झालेली आहेत त्यामुळे अजून वेळ लागणार आहे आपल्याला बहुतेक आणि पहिलं कोनफळ आपल्या हाती लागलेलं ला आहे हे आहे अज़ा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हे हे तुम्हाला हे तुम्हाला कुत्र्याच्या चेहऱ्यासारखं नाही वाटत आहे त्याचे कान डोळे नाक तो नाही का तो कुठला तरी कुत्रा तुम्हाला त्याचं नाव नाही माहिती पण त्याच्यासारखं दिसतोय सेम तुम्हाला वाटत आहे हा बघा सेम सेम कुत्र्यासारखा दिसतोय आहे हीच आहे निसर्गाची जादू निसर्गात आपण सगळे किती विलीन झालेलो आहोत हे यावरून कळतं आपल्याला सगळ्यांना आणि अशा प्रकारे आपला कुत्रा बाहेर निघत आहे आय होप तो बाहेर निघून जिवंत नाही होणार पण रिट्टो यार रिट्टो सेम तो कुत्र्यासारखा वाटतोय सेम काहीच फरक नाही आहे तुम्ही बघू शकता आता या छान धुतलं जाणार आणि त्यानंतर बनणार ह्याच्या वड्या आणि याची हा चिना चिना म्हणतात इथे उमाने मग अशी जोक मारला हे इकडनं चपटलेलं आहे यांचं नाक त्यामुळे यांना चिना वगैरे काहीतरी बोलत असते आता बाप्पा वरचे सगळे चिना काढतात आपण जिथे खड्ड्या खडला तिथे लवचा शेप तयार झाला यासाठी एक सबस्क्राईब तो बनताय ना बस आता याच्या आपण पप्पा वड्या करणार आणि खीर करणार ना चला समजवता खायलाय का आई दोन कोणफळ मिळालेत मोठे मला खीर पाहिजे आणि वड्या पाहिजेत आणि चहा माझा तो, तो, तो उद्याच निघतो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आय लव्ह यू ऑल आणि फायनली कोणफळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत ज्या केलेल्या आहेत आम्ही तात्यानी आणि खीर तयार केलेली आहे माझ्या आईने